डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मते सामाजिक लोकशाही व आर्थिक लोकशाही यांच्यातील दरी जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत राजकीय लोकशाही प्रबळ होऊ शकत नाही. म्हणूनच या देशातील 80 कोटी जनता जर स्वस्त धान्य दुकानातील राशन खाऊन जगत असेल तर त्याच 80 कोटी जनतेसाठी या देशातील सरकार स्वस्त आरोग्य योजना का राबवू शकत नाही, असा सुषमा अंधारे यांचा लोकप्रश्न. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. पैशाअभावी पुणे येथील दीनानाथ रुग्णालयात गर्भवतीचा मृत्यू प्रकरणात सुषमा अंधारे यांचे रोखठोक स्पष्टीकरण.
मंडळी, सत्यमेव जयते. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या निमित्ताने गेल्या 2-3 दिवसांपासून या राज्यातल्या आरोग्य व्यवस्थेचे प्रचंड धिंदवडे निघाले आहेत. खरं तर दीनानाथ मंगेशकर हे रुग्णालय आत्ता चर्चेत आलं म्हणून, परंतु एकटं दीनानाथच कशाला, जी जी रुग्णालयं ही आत्तापर्यंत अशा पद्धतीने न्यासमध्ये नोंदणी झालेली आहेत, मात्र गरजू रुग्णांना ज्यावेळेला दाखल करून घ्यायची वेळ येते त्यावेळेला या रुग्णालयांना कसाईखाना म्हणावं की काय अशी परिस्थिती निर्माण होते. बंडू फुले यांनी दिलेली जमीन असेल किंवा सरकारने 1 रुपया नाममात्र भाड्याने दिलेली जमीन असेल, करोडो रुपयाचा CSR वरून सगळ्या राजकारणी लोकांचा राजाश्रय, एवढं सगळं घेऊन सुद्धा दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची भूक का संपत नाही? का एखाद्या मायमाऊलीला फक्त 10 लाख रुपयासाठी जीव गमवावा लागतो? लोक संतप्त झाले. लोकांनी प्रशासनाच्या अंगावर चिल्लर फेकण्यापर्यंतचं वातावरण संतप्त झालं. लोकांची चीड, लोकांच्या मनातला राग, तो उद्वेग सगळा बाहेर यायला लागला. मात्र अजूनही या प्रशासनावर कुठलीही कारवाई झाली नाही. हे फार विशेष आहे की एवढं सगळं होऊन सुद्धा मंगेशकर रुग्णालयाला पाठीशी घालतंय तरी कोण? मंत्रालयातनं रुग्णालयाच्या प्रशासनाला फोन जातो की तुम्ही दाखल करून घ्या, पैसे आम्ही भरतो, तरीही मंत्रालयाच्या फोन कॉलला सुद्धा प्रशासन जुमानत नाही. प्रशासनामध्ये इतका मुजोरपणा, माजोरडेपणा, निगरगट्टपणा येतो तरी कुठून? आणि मंत्रालयाचा फोन हा एवढा मोठा पुरावा असतानाही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय अजूनही या लोकांवर कुठलीच कारवाई का करत नाहीत? आम्ही समिती नेमली आहे, आम्ही आयोग नेमला आहे असं म्हणत समित्या आणि आयोगांचं नाटक तरी का केलं जातं? खरं तर आत्तापर्यंत या रुग्णालयाच्या प्रशासनावर तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होणं अपेक्षित होतं. जे जे रुग्णालयात संबंधित प्रशासकीय लोक आहेत त्या सगळ्यांच्या सस्पेन्शन ऑर्डर निघणं सुद्धा गरजेचं होतं, पण असं काहीही झालेलं नाही.
मुख्यमंत्री महोदय म्हणतात की रुग्णालयाचं असंच आम्हाला प्रशासन ताब्यात घेता येत नाही. मुळात असं प्रशासन ताब्यात घेता येऊ शकतं आणि तुम्ही CSR एवढा करोडो रुपयांचा देता त्यावेळेला तुम्ही घाबरत नाही, तर कारवाई करताना का घाबरता? प्रश्न अनेक निर्माण होत आहेत, पण यातनं जे महत्त्वाचे 2-3 प्रश्न निर्माण झाले ते असे की एखाद्या प्रकरणामध्ये जेव्हा असं काही घडतं तेव्हाच आपल्याला तहान लागते का, तेव्हाच आपल्याला विचार करावा लागतो का आणि आपण शोधाशोध करतो? मुळात तनिषा भिसे यांचा मृत्यू हा या राज्यातल्या आरोग्य व्यवस्थेचे धिंदवडे करणारा आहे. या राज्यामधल्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, महात्मा फुले आरोग्य योजना असेल, जननी सुरक्षा योजना असेल किंवा काय आयुष्यमान योजना असेल, या योजनांचा फोलपणा किती आहे तो फोलपणा या निमित्ताने स्पष्ट होतोय. अगदी त्याच वेळेला आधी आपल्याकडे मुख्यमंत्री सहायता कक्ष होता, परंतु मुख्यमंत्री पदावर असणारे एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री झाले. मग मुख्यमंत्री सहायता कक्ष हा देवेंद्र फडणवीस यांच्या अधीन गेला, परंतु कुरघोडी करत उपमुख्यमंत्र्यांनीही एक सहायता कक्ष चालवला. पण हे विचार करण्यासारखं आहे की मुख्यमंत्री सहायता कक्ष आणि उपमुख्यमंत्री सहायता कक्ष असे दोन दोन सहायता कक्ष असताना सुद्धा या सहायता कक्षातनं या लोकांना काहीही मदत मिळू शकली नाही. हे सहायता कक्ष किती, यांचा कारभार किती भोंगळ आहे आणि यांच्या म्हणण्याला कशी केराची टोपली दाखवली जाते हे सुद्धा दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या निमित्ताने स्पष्ट झालेलं आहे. एक तिसरी महत्त्वाची बाब, अशा रुग्णालयांचं ऑडिट का बरं होत नसेल? 2018 साली या रुग्णालयाची तक्रार प्राप्त झाली होती असं सोकॉल्ड ते आयोग वगैरे काय माझा विश्वास नाही त्याच्यावर, पण अशी लोकं सांगतात. 2018ला तक्रार प्राप्त झाली होती, तर पुन्हा 2025ला फेब्रुवारी 2025ला 1 रुपया नाममात्र भाड्याने या लोकांना का बरं जागा दिली? एरवी तुम्ही कुठल्याही गोरगरीब लोकांना मदत करायला तयार होत नाही, मग ज्यांनी अब्जावधीची कमाई केलेली आहे अशाच लोकांवर सरकार मेहरबान का होतं? कशासाठी होतं हे मेहरबान? हाही प्रश्न पुन्हा निर्माण होतोय. या निमित्ताने या पेशंटला जर तुम्ही 10 लाख रुपये भरू शकत नसाल तर तुम्ही पेशंट ससूनमध्ये न्या असं सांगितलं गेलं. तिथून पेशंट हलवलं. पेशंट अत्यवस्थ असतानाही त्याला ज्युपिटर असेल, सूर्या असेल, अशा अनेक खाजगी रुग्णालयांचे पर्याय या रुग्णालयातनी त्या रुग्णालयातनी असं सगळं केलं गेलं. परंतु जर आपली आर्थिक स्थिती नाहीये तर आपण ससूनमध्ये गेलं पाहिजे असं या पेशंटला आणि त्यांच्या नातेवाईकांना का वाटलं नाही?
का आपल्याकडे अजूनही सरकारी रुग्णालयं ही इतकी सशक्त बनवली गेली नाही? मुळात सरकारी रुग्णालयं जर सशक्त झाली तर अशा पद्धतीने तुम्हाला कुठलाही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सहायता कक्ष उभा करायची गरजच पडणार नाही किंवा लोकांना वेठीस धरणाऱ्या अशा हॉस्पिटल्समध्ये लाखो रुपये या लोकांच्या घशात घालायची गरजही पडणार नाही. म्हणजेच सरकारी दवाखान्यातली आरोग्य यंत्रणा ही किती व्हेंटिलेटरवर आहे हे पुन्हा एकदा या निमित्ताने स्पष्ट झाले. ससूनमध्ये असे कितीतरी रुग्ण असतात की जे हातात आपल्या कॅथेटर बॅग घेऊन इकडे तिकडे चालायला लागतात. ससूनमधल्या मर्च्युरी रूमची सुद्धा अवस्था काही फार चांगली नाही. ससूनमधला ICUचा बेड कित्येकदा गरजू लोकांना उपलब्धच होत नाही. सरकारी दवाखान्यांनी जर हे सगळं उपलब्ध करून दिलं तर गरज पडणार नाही या लोकांना खाजगीमध्ये जाण्याची. मुळात सरकारी दवाखान्यात त्या सुविधा उपलब्ध होत नाहीत, मग सरकार नावाची जी यंत्रणा आहे ती यंत्रणा अशा खाजगी रुग्णालयांना CSR करोडो फंड देण्यापेक्षा तोच करोडोचा CSRचा फंड सरकारी दवाखान्यांकडे वळता का बरं केला जात नाही? प्रशासकीय अंमलबजावणी करताना शासन दरबारी असणाऱ्या लोकांमध्ये ही दूरदृष्टी का असू शकत नाही? ती का असू नये? एकीकडे कोविडच्या काळामध्ये एवढी मोठी महामारी असताना सुद्धा आरोग्य यंत्रणेचं इतकं उत्तम व्यवस्थापन झालं की त्या उत्तम व्यवस्थापनाचं कौतुक फक्त आणि फक्त भारत सरकारनेच नाही तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संघटनेने सांगितलं की जगातलं सगळ्यात उत्तम आरोग्य व्यवस्थापन जर कुठे झालं असेल कोविडच्या काळातलं तर ते भारतातल्या महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रातल्या विशेषतः सर्वाधिक लोकसंख्येची घनता असणाऱ्या धारावीमध्ये झालं. हे कोविडच्या काळात होऊ शकतं तर सर्वसामान्य काळात का बरं होत नाहीये? आरोग्य यंत्रणेचा प्रश्न किती गंभीर आहे हे आपण मागच्या वर्षी बघितलं. तानाजी सावंत आरोग्यमंत्री असताना इथे कळवा ठाण्यामध्ये एका रात्रीतनं 14 रुग्ण दगावले. तीच अवस्था नांदेडच्या शासकीय रुग्णालयात झाली, तीच अवस्था संभाजीनगर घाटी हॉस्पिटलमध्ये झाली, परंतु परिणाम शून्य. या सगळ्यातनं ना आरोग्यमंत्र्यांनी धडा घेतला ना अन्न औषध प्रशासनातल्या औषध पुरवठा विभागाने धडा घेतला. हे वारंवार घडत जाते. आता अजून एक महत्त्वाचा प्रश्न जो माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे तो असा की प्रश्न कुठे आहे तर एका आमदाराच्या PAला त्याची पत्नी गमवावी लागली आणि आमदारांनी खूप फोन केले असं आमदारांनी प्रांजळपणे सांगितलं. पण माझा प्रश्न वेगळाच आहे.
की हे जे पुढारी म्हणवणारे सगळे लोक आहेत, अगदी मीही, मी राजकारणात वावरते, माझ्या सगळ्या हे जे आम्ही सगळी माणसं आहोत, जर आमच्यासाठी एखादा कार्यकर्ता 24/7 वेळ देत असेल, तो नेत्याच्या मागे पुढे करत असेल, तर ही नेत्याची नैतिक जबाबदारी नाही का की त्याने आपल्या कार्यकर्त्याचं कुटुंब सांभाळलं पाहिजे आणि कार्यकर्त्याचं कुटुंब अशा पद्धतीने त्याची वाताहत होणार नाही याची काळजी नेत्याने घेतली पाहिजे? काय याची अजून एक म्हणजे प्रशासन तर दोषी आहेच आहे, प्रशासनावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याचे CSR fund बंद झाले पाहिजे, त्याचं ऑडिट केलं गेलं पाहिजे, या रुग्णालयाचं प्रशासन सरकारने ताब्यात घेतलं पाहिजे, हे सगळं खरं आहे. पण या राजकीय आणि प्रशासकीय बाजू बघत असतानाच एक सामाजिक आर्थिक बाजू फार महत्त्वाची आहे. ती सामाजिक आर्थिक बाजू अशी आहे की राजकारणामध्ये जो इथला युवा वर्ग जो या सगळ्या पुढाऱ्यांच्या मागे धावत असतो, त्या युवा वर्गाची आर्थिक परिस्थिती काय आहे, या आर्थिक परिस्थितीचा कधी विचार केला जाईल का? काय हे आमदार अमित गोरखेंना शक्य नव्हते का की अमित गोरखेंनी तातडीने ते 10 लाख रुपये भरावे? एक मिनिटासाठी आपण असं गृहीत धरू की अमित गोरखे त्यावेळेला पुण्यामध्ये नव्हते, ते कुठेतरी बाहेर होते. आपण असंही गृहीत धरू की कुणीही सदा सर्व काळ एवढी कॅश आपल्यासोबत घेऊन फिरत नाही. पण काय अमित गोरखेसारख्या आमदार असणाऱ्या माणसाला हे अशक्य होतं का की त्यांनी कुठल्या तरी एक दोन माणसांना फोन करावेत आणि जा आणि तातडीने माझ्या शब्दावर ही कॅश भरा, हे करू शकले नसते का? ते निश्चित करू शकले असते, त्यांना ते जमलं असतं. पण मग तरीही त्यांनी हे का केलं नाही? आणि जर नेते कार्यकर्त्यांकडे लक्ष देत नसतील तर कार्यकर्त्यांनी यापासून का धडा घेऊ नये की जर माझा नेता, ज्या नेत्यासाठी मी माझं घर दार बायको लेकरं या सगळ्यांचे प्रॉब्लेम सोडून त्यांच्या मागे फिरतो आणि ते जर माझ्या कुटुंबाकडे लक्ष देत नसतील तर माझ्या कुटुंबाला मी वाऱ्यावर सोडून असं फिरावं का? मी माझ्या कुटुंबाकडे लक्ष दिलं पाहिजे ना. याचा अर्थ मी पीडित कुटुंबाला दोष देते असं नाही. या एका घटनेवरून संपूर्ण राजकारणामध्ये जे वावरणारे जे सगळे लोक आहेत, संपूर्ण राजकारणामध्ये नेत्यांच्या पाठीपाठी फिरणारे जे लोक आहेत, मी नेत्याचा निकटवर्ती आहे, मी PA आहे, मी PS आहे, मी त्यांचा राईट हँड आहे, मी त्यांचा लेफ्ट हँड आहे, असं म्हणत वावरणारे जे लोक आहेत ते लोक यातनं एक धडा घेतील का? प्रश्न गंभीर आहे, परंतु याचं उत्तर शोधलंच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की जोपर्यंत सामाजिक लोकशाही आणि आर्थिक लोकशाही यांच्यातली दरी संपत नाही तोपर्यंत राजकीय लोकशाही अजिबात प्रगल्भ होऊ शकत नाही. आम्हाला जर राजकीय लोकशाही प्रगल्भ करायची असेल, आम्हाला जर इथलं राजकारण प्रगल्भ करायचं असेल, तर आधी आमचं अर्थकारण आम्हाला भरभक्कम करावं लागेल आणि या निमित्ताने आमच्या आर्थिक दुरावस्थासुद्धा तोकड्या पडतात. हे फार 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 विशेष आहे की जिथे स्वतः सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीच सांगतात की 80 कोटी जनता ही आम्ही दिलेला शिधा घेते किंवा ती स्वस्त धान्य दुकानचं अन्न खाते. ही भूषणावह बाब नाहीये, ही लाजीरवाणी गोष्ट आहे सरकारसाठी. आणि त्याचसोबत अजून गंभीर आहे की जर 80 कोटी जनता ही स्वस्त धान्य दुकानातलं अन्न खात असेल तर त्याच 80 कोटी जनतेच्याकडे एका डिलिव्हरीसाठी 10 ते 20 लाख रुपये भरायला कुठून येतील? मग जर तुम्ही आकडा सांगता की स्वस्त धान्य दुकानावर जगणारे लोक 80 कोटी आहेत, तर त्या लोकांच्यासाठी स्वस्त आरोग्य योजना का राबवली जात नाही? आणि आपली स्वस्त जर आपल्याला आपल्या दैनंदिन प्रश्नांवर अजूनही आपल्याला उत्तरं सापडत नसतील तर काय आपण यांच्या जातीय आणि धार्मिक दंगली घडवून आणण्याच्या ट्रॅपमध्ये सर्वसामान्य माणसांनी अडकावं का? हाही विचार करण्यासारखा प्रश्न आहे. बघा, तुम्हाला या सगळ्या संबंधाने काय वाटतं ते.
गर्भवतीच्या मृत्यूची जबाबदारी दीनानाथ रुग्णालयाने झटकली.
आमच्याकडे डिपॉझिट मागायची पद्धत डॉक्टरांकडनं नाहीये. हा आमचा ऍडमिशनचा पेपर आहे. त्या पेपरवर खर्चाचे अंदाजपत्रक असे लिहिलेले. हा छापील पेपर प्रत्येक रुग्णाला हा दिला जातो. हा भिसेंना नाही, every single patient get this paper. Doctor याच्यावर लिहितात पेशंटचं नाव, त्याला कोण डॉक्टर ऑपरेट करणार आहेत, शस्त्रक्रिया करणार आहेत का नाही करणार आहेत, खर्च किती होईल. डिपॉझिट लिहायची पद्धतच नाही. परंतु काही कारणाने त्या दिवशी राहू केतू काय डोक्यात आला, डॉक्टरांनी एक चौकोन करून त्याच्यामध्ये 10 लाख डिपॉझिट लिहिलंय. ही गोष्ट खरी आहे. असं कोणीही लिहित नाही. यांच्यापैकी कोणालाही तुम्ही विचारू शकता. मी इथे रोज साधारणपणे 10 शस्त्रक्रिया करतो. आजवर किती केल्या असतील, अगणित असतील. एकाही पेशंटला असं काही लिहून दिलेलं नाही माझ्या आयुष्यात. या लोकांनी काय दिलं असेल त्यांना तुम्ही विचारू शकता.